मला समजत नाही, ईडीच्या त्या केसमध्ये, त्या भोसरीच्या केसमध्ये त्यांनी पैसे कुठून आणले, कुठे टाकले, जावाई का आत गेला, ते सगळं त्यांना माहीत आहे. त्यामध्ये चुकीचं काय मला असं वाटत नाही. आणि म्हणून नियमबाह्य त्या ठिकाणी काही केलं जाणार नाही.
सत्ताधारी स्थानिक आमदारांना विरोध होतात.
विरोधकांना काय, विरोधकांना चांगलं बघायचं नाही आहे आणि त्यांना फक्त जे चांगला मी करतो ते वाईटच कसं आहे ते दाखवायचं आहे. स्वतः तर त्यांनी काही केलं नाही, उद्धवजींनी काही केलं नाही धारावीसाठी, आणि आता आम्ही करतो आहोत. बस. नाही, जावाई जावाई पण म्हणतात ते की जावाई सुद्धा त्या ठिकाणी आतमध्ये होता, त्यातही माझा हात आहे. आता मला समजत नाही, ईडीच्या त्या केसमध्ये, त्या भोसरीच्या केसमध्ये त्यांनी पैसे कुठून आणले, कुठे टाकले, जावाई का आत गेला, ते सगळं त्यांना माहीत आहे. अजूनही त्या फाईल सगळ्या जिवंत आहेत, त्या काही गेलेल्या नाही. फक्त वरती दिल्लीश्वराच्या पाया धरायचे, तिथे लोटांगणं घालायचे आणि त्यांना काहीतरी माझी कारवाई थांबवा म्हणून तिथे रडायचं आणि इथे मोठ्या गप्पा करायच्या. आता बघू त्या फायलींचं काय होणार आहे. तर मी एकदा दिल्लीला जाऊन येतो. परिस्थिती म्हणजे ही, ही गोष्ट सूर्यप्रकाशाची स्वच्छ आहे की आलमट्टीमुळे आज सांगली असेल, कोल्हापूर असेल, या भागामध्ये महापूर येतो, शहरं पाण्याखाली जातात, ही वस्तुस्थिती आहे. त्याची उंची अजून जर वाढवली तर मला वाटतं दोन्ही शहरांना अजून मोठा धोका, तर त्या भागातील अनेक गावांना मोठा धोका उत्पन्न होणार आहे आणि म्हणून त्याची उंची वाढवू नये यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे. माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आम्ही केंद्र सरकारलाही विनंती केलेली आहे आणि मला वाटतं की त्यामुळे निश्चित आम्हाला मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे आलमट्टी धरणाची उंची वाढणार नाही याची मला एक सुद्धा खात्री आहे. धारावी पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांना सर्व सर्व अतिशय म्हणजे सुरुवातीपासून ज्यावेळेला ते पूर्वी मुख्यमंत्री होते तेव्हापासूनची सर्व त्यांना माहिती आहे, तांत्रिक माहिती त्यांना सर्व आहे. त्या संदर्भामध्ये कुठेही नियमबाह्य काम केलं जाणार नाही, कुठलंही नियमबाह्य काम केलं जाणार नाही. आणि त्या ठिकाणी नियमाने जे असेल तांत्रिकदृष्ट्या तपासून तेच काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. काही जागा त्या ठिकाणी पुनर्वसनासाठी कमी पडत असेल तर दुसरी जागा शासनाने देऊ केली असेल, त्यामध्ये चुकीचं काय मला असं वाटत नाही. आणि म्हणून नियमबाह्य त्या ठिकाणी काही केलं जाणार नाही.
सत्ताधारी स्थानिक आमदारांना विरोध होतात.
विरोधकांना काय, विरोधकांना चांगलं बघायचं नाही आहे आणि त्यांना फक्त जे चांगला मी करतो ते वाईटच कसं आहे ते दाखवायचं आहे. स्वतः तर त्यांनी काही केलं नाही, उद्धवजींनी काही केलं नाही धारावीसाठी, आणि आता आम्ही करतो आहोत. बस हे कसं चुकीचं आहे, ही जमिनीच्या घशात घालतायत, ही त्याला फुकट देत आहेत, मला वाटतं असे बिनबुडाचे आरोप ते करतायत.